हरियाणाच्या हिस्सारमधली तेहतीस वर्षीय युट्यूबर ज्योती मल्होत्राला हरियाणा पोलिसांनी पंधरा मेला अटक केली. पाकिस्तानला भारतातील गुप्त माहिती पुरवल्याबद्दल आणि सोशल मीडियावर पाकिस्तानची चांगली इमेज तयार केल्याप्रकरणी पोलिसांनी तिला अटक केली आहे. तिला सध्या पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सध्या ज्योती मल्होत्राची चौकशी सुरू आहे. ब्लॉगर आणि युट्यूबर अशी ओळख असलेल्या ज्योती मल्होत्रानं याआधी चार वेळा पाकिस्तानला भेट दिली होती. पाकिस्तान हाय कमिशन आणि पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S आयला ज्योतीनं भारतातील गोपनीय माहिती पुरवल्याचा आरोप आहे. पहलगाम हल्ल्याच्या आधी ती पहलगामला आणि नंतर पाकिस्तानला गेली होती. इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर ज्योतीचे लाखोच्या घरात फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत. तिनं पाकिस्तान भेटींवर केलेल्या ब्लॉग्स आणि व्हिडिओजलाही लाखोंच्या घरात व्ह्यूज आहेत. पण तिच्या ह्याच व्हिडिओजमुळं आणि इन्स्टावरच्या तिच्या पोस्टमुळंच ती पोलिसांच्या रडारवर आली. वर्षभरापूर्वी तिनं पाकिस्तान हायकमिशनमध्ये इफ्तार पार्टीला लावलेली हजेरी, तिथं तिनं पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या घेतलेल्या भेटीगाठी हेच तिच्या अटकेसाठी महत्त्वाचे पुरावे ठरल्याचं सांगितलं जात आहे. ज्योती मल्होत्रानं केलेल्या व्हिडिओमध्ये नेमकं आहे काय, तिच्याबद्दल तिच्या घरच्यांचं म्हणणं काय आणि ती पोलिसांच्या रडारवर कशामुळे आली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी ज्योती मल्होत्रा आणि तिच्यावरच्या आरोपांबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. तेहतीस वर्षीय ज्योती मल्होत्रा ही मूळची हरियाणाच्या हिस्सारची युट्यूबर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अशी तिची ओळख आहे. ज्योतीचं इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर ट्रॅव्हल विथ जो नावाचं चॅनल आहे. इंस्टाग्रामवर तिचे एक लाख तीस हजारांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, तर तिच्या यूट्यूब चॅनलचे तीन लाख सत्याहत्तर हजारांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. ज्योतीला पंधरा मेला हरियाणाच्या हिस्सार इथून अटक करण्यात आली. हिस्सार पोलिसांच्या म्हणण्यानुसार ज्योती पाकिस्तानी गुप्तचर संस्थेच्या संपर्कात होती. ती सोशल मीडियाद्वारे भारताची गोपनीय माहिती पाकिस्तानात पाठवत होती. ज्योतीनं याआधी चार वेळा पाकिस्तानला भेट दिली आहे, ज्यामुळं ती भारतीय सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर आली होती. ज्योती विरोधात हिस्सार सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे बावन्न आणि ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट एकोणीसशे तेवीसच्या कलम तीन, चार आणि पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला गेलाय. या प्रकरणी ज्योतीकडून लेखी कबुली जबाब मिळाला असून हे प्रकरण हिस्सारच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलंय. हिस्सार पोलिसांनी शनिवारी ज्योतीला न्यायालयात हजर केलं, जिथं तिला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ज्योतीनं दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानला भेट दिली होती. यासाठी तिला हाय कमिशनकडून व्हिसा मिळाला होता. या दरम्यान तिची ओळख पाकिस्तान हाय कमिशनमधला अधिकारी एहसान उर रहीम उर्फ दानिश ही झाली होती. लवकरच या दोघांमध्ये घनिष्ठ संबंध निर्माण झाले.
दानिशच्या माध्यमातून ज्योतीची ओळख पाकिस्तानी गुप्तचर संस्थेच्या बाकीच्या एजंटशी झाली होती. ज्योती व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटच्या माध्यमातून पाकिस्तानातील एजंट्सच्या संपर्कात होती. तिनं याआधी पाकिस्तानला दिलेल्या भेटींचे व्हिडिओजही तिच्या यूट्यूब चॅनलवर आहेत. पण याच व्हिडिओजमुळं ज्योती पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांच्या जाळ्यात अडकल्याचं सांगितलं जात आहे. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पण या हल्ल्याच्या कटात ज्योतीचाही सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्याचं कारण म्हणजे तिच्या इन्स्टावरच्या पोस्ट आणि पाकिस्तानातले व्हिडिओज. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ज्योती सहा दिवस काश्मीर टूरवर गेली होती. या सहा दिवसात तिनं काश्मीरच्या वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी दिल्या होत्या. यामध्ये पहलगामचाही समावेश होता. तिच्या या काश्मीर टूरचे ट्रॅव्हल व्लॉग्स आणि रील्स तिच्या इन्स्टा अकाउंटवर पाहायला मिळतात. मुख्य म्हणजे या काश्मीर टूरनंतर ज्योती फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान पाकिस्तानात गेली होती. हिंदू भाविकांच्या जथ्यासोबत ती सात दिवसांसाठी पाकिस्तानात गेली. वाघा बॉर्डर पार करून तिनं हा प्रवास केला होता. पाकिस्तानातल्या वेगवेगळ्या हिंदू मंदिरांना भेटी देण्यासाठी आपण जात असल्याचं तिनं आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. यावेळी तिनं आपल्याकडे आधीच्या पाकिस्तान भेटीवेळचे साडेसहा हजार रुपये पाकिस्तानी चलन शिल्लक असल्याचं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. या पाकिस्तान भेटीत ज्योतीनं पाकिस्तानातल्या विविध ठिकाणांना भेटी दिल्या होत्या. इंडियन गर्ल इन पाकिस्तान या टॅगलाईनखाली तिनं पाकिस्तानातल्या वेगवेगळ्या ठिकाणांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले होते. तसंच तिच्या इन्स्टा अकाउंटवरूनही तिनं या पाकिस्तान भेटीचे काही व्लॉग्स आणि रील्स शेअर केलेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे पाकिस्तान टूरवरून भारतात परत आल्यानंतर ज्योतीनं लगेचच दिल्लीतील पाकिस्तानच्या हाय कमिशनला भेट दिली होती. रमजान निमित्त हाय कमिशनमध्ये असलेली इफ्तार पार्टी तिनं अटेंड केली होती. पहलगाम हल्ल्याच्या बरोबर एक महिना आधी म्हणजेच बावीस मार्च दोन हजार पंचवीसला ती पाकिस्तान हाय कमिशनमध्ये गेली होती. आता डिसेंबर ते एप्रिल या पाच महिन्यांची टाईमलाईन बघितली तर डिसेंबरमध्ये ज्योती मल्होत्राचं काश्मीरला जाणं, तिथं पहलगामला भेट देणं, त्यानंतर धार्मिक कारणाच्या नावाखाली तिचं सात दिवस पाकिस्तानला जाणं, तिथून लगेचच इफ्तार पार्टीसाठी पाकिस्तान हाय कमिशनला भेट देणं, तिथं पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेणं आणि महिनाभरातच पहलगामचा हल्ला होणं, या सगळ्या गोष्टी ज्योती मल्होत्रावरचा संशय आणखीनच वाढवतात. दोन हजार चोवीसला सुद्धा ती आधी पाकिस्तान आणि नंतर काश्मीर टूरला गेल्याचे काही पुरावे आता समोर आलेत. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार ज्योतीच्या चौकशीत तिच्या या सगळ्या प्रवासाबाबत अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. ती काश्मीरमध्ये कोणाकोणाला भेटली, पाकिस्तानात ती कोणाशी संपर्कात होती, याबाबत पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा आता तिची चौकशी करतायत. तसंच तिच्या या पाकिस्तान टूरचा सगळा खर्च हा पाकिस्तान हाय कमिशनमधला अधिकारी एहसान उर रहीम उर्फ दानिशनं केल्याचं सांगितलं जात आहे. याआधीही तिच्या पाकिस्तान भेटीवेळी दानिशनंच तिला व्हिसा मिळवून दिला होता अशा बातम्या आहेत. भारत पाकिस्तान तणावाच्या वेळीसुद्धा ती दानिशच्या संपर्कात असल्याची माहिती आता माध्यमांकडून देण्यात येते. या दानिशला भारतातल्या पाकिस्तान हाय कमिशनमधून हाकलून देण्यात आलंय. भारत सरकारनं हेरगिरीत सहभागी असल्याच्या आरोपांखाली पर्सोना नॉन ग्रेटा घोषित करून त्याला चोवीस तासात देश सोडण्याचे आदेश दिले होते. तेरा मेला त्याच्यावर ही कारवाई करण्यात आली होती. या दानिशचे पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयशी संबंध होते. त्याच्यावर भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान पंजाबमधल्या भारतीय लोकांशी संपर्क साधून भारतीय सैन्याच्या हालचालींबाबत गोपनीय माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होता. आता या दानिशसोबत ज्योती मल्होत्राचे घनिष्ठ संबंध होते अशी माहिती देण्यात येते. याचबाबत आता ज्योतीच्याच एका व्हिडिओमधून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ज्योती दिल्लीतल्या पाकिस्तान हाय कमिशनमध्ये इफ्तार पार्टीला गेली होती. पाकिस्तान हाय कमिशनकडून तिला या पार्टीचं निमंत्रण देण्यात आलं होतं. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला झालेल्या इफ्तार पार्टीत ज्योतीनं पाकिस्तानशी संबंधित अनेक लोकांच्या भेटी घेतल्याचं तिच्या व्हिडिओत स्पष्टपणे दिसून येत आहे. तीस मार्च दोन हजार चोवीसला ज्योतीनं हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला होता. या व्हिडिओत तिनं हाय कमिशनमधल्या या पार्टीचं मोठं कौतुक केलं होतं. याच पार्टीत तिचं स्वागत दानिशनं केलं होतं. यावेळी दानिशनं पाकिस्तानी लष्कराशी संबंधित काही अधिकाऱ्यांशी सुद्धा ज्योतीची ओळख करून दिली होती. तिच्या चॅनलबद्दलही तो लोकांना सांगत असल्याचं तिच्या व्हिडिओमधून स्पष्ट होत आहे. तसंच याच व्हिडिओमध्ये दानिश आणि ज्योती एकमेकांशी भरपूर गप्पा मारतानाही दिसून येत आहेत. यावरून दानिश आणि ज्योतीचे संबंध किती घनिष्ठ होते हे स्पष्ट होत आहे. तिचा हा इफ्तार पार्टीचा व्हिडिओच हरियाणा पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांसाठी महत्त्वाचा पुरावा असल्याचं सांगितलं जात आहे. या इफ्तार पार्टीनंतर ज्योती पाकिस्तानला आणि नंतर काश्मीरला गेल्याची माहितीही माध्यमांकडून देण्यात आली आहे. यासोबतच एका ट्विटर युजरनंही गेल्या वर्षी ज्योतीवर संशय निर्माण करत एन I एला सतर्क केल्याची माहितीही आता माध्यमांमधून समोर आली आहे. दहा मे दोन हजार चोवीसला कपिल जैन नावाच्या ट्विटर हँडलवरून एक पोस्ट करण्यात आली होती. एन I एला टॅग केलेल्या या पोस्टमध्ये ज्योतीच्या यूट्यूब चॅनलचा स्क्रीनशॉट शेअर करत, कृपया या महिलेवर बारकाईनं लक्ष ठेवा, ही आधी पाकिस्तानी दूतावासातल्या कार्यक्रमाला उपस्थित होती, त्यानंतर तिनं पाकिस्तानला दहा दिवसांसाठी भेट दिली, आता ती काश्मीरकडे निघाली आहे. या सगळ्या गोष्टींमागं काहीतरी संबंध असण्याची शक्यता नाकारता येत नाही असा सतर्कतेचा इशाराच या ट्विटर हँडलवरून एन I एला देण्यात आला होता. ही पोस्टही आता व्हायरल होते. ज्योतीला अटक झाल्यानंतर तिच्या घरच्यांकडून मात्र तिची पाठराखण करण्याचा प्रयत्न होत असल्याचं पाहायला मिळतंय. ती पाकिस्तानात यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्यासाठी जात होती. तिथं तिचे काही मित्रमैत्रिणी झाले होते. तर तिथं गेल्यावर तिनं त्यांना फोन करणं चुकीचं आहे का? ती त्यांना भारतातली गुप्त माहिती देत असेल हे कशावरून? ती त्यांच्यासोबत आपापसात बोलत असेल, मी परवानगी घेऊनच पाकिस्तानात गेले होते असं तिनं आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळं तिच्यावरचे आरोप खोटे असल्याचं ज्योतीच्या वडिलांचं म्हणणं आहे. पोलिसांनी आमचेही फोन्स, लॅपटॉप, बँक डॉक्युमेंट्स आणि पासपोर्ट जप्त केलेत, ते आम्हाला परत देण्यात यावेत अशी मागणीही ज्योतीच्या वडिलांनी केली आहे. एकंदरीतच ज्योती मल्होत्राच्या चौकशीतून अनेक मोठे खुलासे होण्याची शक्यता असून पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याच्या कटाची सगळी माहितीसुद्धा ज्योतीसोबत अटक करण्यात आलेल्या सात पाकिस्तानी हेरांच्या चौकशीतून समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते.
तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.